नमस्कार, मी प्रियंका केरकर, तुम्ही बघत आहात Fakt Maharashtra News चॅनल. आणि आता आपलं सगळ्यांना माहिती आहे की येत्या महिन्याभरामध्ये आपल्या नगर परिषदेच्या निवडणुका आहेत आणि याचाच आढावा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत अहिल्यानगरमध्ये. आणि अहिल्यानगरमधलं सगळ्यात महत्त्वाचं मानलं जाणारं जे शहर आहे ते म्हणजे श्रीरामपूर. चला तर मग आपण आता आलेलो आहोत श्रीरामपूरमध्ये आणि इथल्या नागरिकांकडून जाणून घेऊयात की श्रीरामपूरचं सध्याचं जे राजकारण आहे त्याबद्दल ते काय म्हणतील. नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव रफिक शेख.
अच्छा सर, तुम्ही किती वर्षांपासून या शहरामध्ये राहता?
या शहरामध्ये जवळजवळ मी चाळीस वर्षापासून राहतो.
मग इथल्या राजकारणाबद्दल काय मत आहे तुमचं?
इतर इत इथलं राजकारण आहे खिचडी राजकारण आहे. कोण कोणाकडे जातं आणि कोण कोणाकडे राहते, संध्या रात्रीतून हे फरक पडतो. आणि दुसरं असं आहे का गोरगरिबाला ते वाऱ्यावर सोडतात, त्यांचं त्यांचे पोळी भाजून घेतात. असं इथलं राजकारण आहे.
अच्छा, मग हे जर राजकारणाची परिस्थिती बदलायची असेल किंवा आपल्या शहराची परिस्थिती बदलायची असेल तर कुठली गोष्ट हमखास व्हायला हवी असं तुम्हाला वाटतंय?
बदल झाला पाहिजे.
मग आता ते तर राजकारणाबद्दल झालं. आता ज्या काही मूलभूत गोष्टी असतात कुठल्याही शहराला विकसित करण्यासाठी, ज्यामध्ये असेल रस्ता, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण, याबाबतची परिस्थिती नेमकी श्रीरामपूरची कशी आहे?
श्रीरामपूरची परिस्थिती आरोग्य असेल किंवा अम, नागरी सुविधा असतील. आता दुसरा दुसरं असं आहे का हे जे डिवायडर टाकलेले, डिवायडरवर काटे काट्याचे झाडं आणि सिंदुळी झाडं लावायचं काम आहे का हो? हे फुलं झाडं लावा ना तुम्ही. तुम्हाला रिफ्लेक्टर जर द्यायचं असेल किंवा शहर सुंदर ठेवायचं असेल, आता हे काट्या लावायचं शहर आहे का हे? इथं फुलं लावायचं शहर आहे. दुसरं असं आहे, हा म, श्रीरामपूर तालुका म्हणजे शहर आहे ना, पूर्ण खड्डेमय आहे. हे आमचे ज्येष्ठ लोक आहे, आम्ही रिक्षा चालवतो, आमचे हाडं अक्षरशः खिडखिळे झालेले, गाड्याचंही काम निघतं. तर आम्ही काय आता हे नागरी सुविधा कुठे आहे? सांडपाण्याचं तसंच कुठं बी गल्लीबोळीत लोकल घेऊन गेलो ना, ते ड्रेनेजमधून घाण पाणी बाहेर निघतं, तेच निघतं. आता कचऱ्याच्या गाड्या येतात, ते कचऱ्याच्या गाड्या कचराही उचलीत नाही. आम्ही स्वतः रिक्षावाल्या भैया स्टँड परिसर करतोय, स्वच्छ करतो, ही आहे. त्याच्यामुळं कोणी कोणाचं ऐकत नाही.
बरं, त्याचबरोबर जे भ्रष्टाचार आहे श्रीरामपूरचं किंवा मग जी गुन्हेगारी प्रवृत्ती वाढतीये त्याचा तुम्हाला काही अनुभव आलाय का?
गुन्हेगारी तर श्रीरामपूरला विचारूच नका, मुंबईनंतर श्रीरामपूरला गुन्हेगारी. त्याच्यामुळे श्रीरामपूरचं नाव फार मोठं आहे गुन्हेगारीमध्ये. या गुन्हेगारीला आळाच बसला पाहिजे. आणि गुन्हेगारीला आळा कसा बसेल? रिकाम्या हाताला कामं नाही. तरुण मुलांना काय पाहिजे? कामं पाहिजे. त्यांना कामं नाही. मग प्रत्येकाला वाटतं मला मोबाईल पाहिजे, मला मोटरसायकल पाहिजे, माझ्या घरच्याला खाय प्यायला चांगलं पाहिजे. त्यासाठी मग आता तरुण तरुण तुर्क शिकले, मग ते नाविलाज आहे, त्यांना गुन्हेगारीकडे जावंच लागतं ना, दोन पैसे कमवण्याकरता.
अच्छा, बरं, बरोबर बोललेला आहे तुम्ही. कुठल्याही शहरासाठी जर त्याचा रुपडं बदलायचा असेल तर तिथला तरुण हा खूप अ, गरजेचा असतो. तर अ, जे vikhe patil आहेत ते आता या जिल्ह्याचं, या आपल्या शहराचं पालकत्व घेत आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
vikhe patil हे मोठं प्रस्थ आहे.
श्रीरामपूर वा- हे मी म्हणतो ना तुम्हाला की लोकशाही आहे, लोकांचा अंदाज कळत नाही, लोक काय करतील काय नाही, त्याच्यामुळं असं बोलत.
नाव काय?
सुनील सूर्यभान फुलवर.
अ, तुम्ही किती वर्षांपासून आपल्या श्रीरामपूरमध्ये राहता?
पंचवीस वर्ष.
अ, बरं, असे काही गोष्टी कानावर येतात की श्रीरामपूरमध्ये भ्रष्टाचार खूप जास्त वाढलेला आहे किंवा मग गुन्हेगारी प्रवृत्ती खूप जास्त वाढलेली आहे, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
ते वाईट आहे ती परिस्थिती सध्या.
अ, या गोष्टीचा दोष तुम्ही कुणाला द्याल की ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडतात शहरामुळे त्या कोणत्या कारणामुळे घडतात?
ते राजकारणी लोकांमुळेच घडतात ते.
एकच मिनिट दादा, त्यांचं झालं ना की तुमचं आपण सविस्तर बाईट घेऊ.
राजकारणी लोकच याला कारणीभूत आहेत.
अच्छा, मग जर ही राजकारणी लोक या गोष्टीसाठी कारणीभूत असतील तर कोणती गोष्टी व्हायला पाहिजे? सत्तांतराच्या तुम्ही विरोधात आहात की त्याच्या बरोबर आहात?
सत्तांतर झालंच पाहिजे.
अ, बरं, त्याचबरोबर अ, जे रस्त्याचा बेसिक प्रश्न तर आहेच आपल्या इथे, त्याचबरोबर मला असं जाणवलं की इथे ज्या रोजगाराच्या संधी आहेत, रोजगाराच्या संधी खूप कमी आहेत, त्यामुळेच अ, जे भ्रष्टाचार आहे अ, भ्रष्टाचार आहे किंवा मग जे गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती वाढत चालली आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
याच्यावर शासनानेच कठोर निर्णय घेतले पाहिजे ना, काहीतरी लक्ष दिले पाहिजे काहीतरी शासनाने, या नेमकं या मुळापर्यंत जायला पाहिजे शासनाने.
मग अ, अ, बरोबर आहे. आणि तुमच्या तिघांनाही मी एकच समान क्वेश्चन विचारते, तुम्ही एक एका झाल्याच्या नंतर हे करा. अ, श्रीरामपूरमध्ये अतिक्रमण वाढतायत, श्रीरामपूरमध्ये भ्रष्टाचार वाढतोय आणि श्रीरामपूर हे कुठेतरी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या छायेखाली येत आहे असं ऐकायला येत आहे, त्याबद्दल तुम्हा तिघांचेही मतं मला सांगा.
नाही, एवढं नाही आहे जेवढं ऐकलं तुम्ही एवढं नाही आहे.
एवढं आहे, कसं आहे
पर पण ठीक आहे, काही आहेत प्रॉब्लेम आहेत काही, तर सोल्युशन बी निघलं पाहिजे. हो.
सर, तुम्हाला काय वाटतंय?
अं, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या बाबतीत जे आपण बोलताय, जे अं, आपला जो आरोप आहे की बादली एवढा, पण माझ्या हिशोबाने तांबे एवढंच गुन्हेगारी आहे, एव एवढा पण मो- मोठे नाही. आणि त्याच्यावर विखे साहेबांनी चाप भरपूर लावला आहे, तर मला नाही वाटत गुन्हेगारी येत असेल.
अच्छा, मग तुम्ही आता विखे साहेबांचं नाव घेतलं तर मला एक मुद्दा आणखीन इथे हायलाईट करायचा आहे की आम्ही काल राहता परिस्थिती राहता शहर आहे तिथून आम्ही जाऊन आलो आहे. तिथली परिस्थिती पाहता आणि इथली परिस्थिती पाहता खूप जास्त तफावत आहे सगळ्याच गोष्टीमध्ये. अ, रस्ते झाले, ब म्हणजे मी तिथल्या बेसिक गोष्टीबद्दल बोलणार, मला राजकीय कुठल्याही नेत्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही आहे, मी जनमत घेते तुमचं, ओके ना. तर ह्या ज्या बेसिक म्हणजे मूलभूत गोष्टी आहेत, मूलभूत गोष्टी आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त सुधारणा आहे. आणि जर ही नगर परिषद जर आपल्याला विखे कुटुंबियाकडे जर द्यायची झाली किंवा त्यांच्या छत्राखाली खा- जायचं झालं तर त्याबद्दल तुमचं मत काय?
अं, भविष्य उज उज्ज्वल राहील, कारण या गावाला आता नेता राहिलेलंच नाही पहिली गोष्ट, आणि त्यांच्या छत्रछायेखाली गेले तर कुठेतरी भवितव्य चांगलं राहील या आमच्या शहराला, असं वाटतं मला.
विखे साहेबांनी नेमकं कोणकोणते आश्वासनं दिलेली आहेत आणि त्या गोष्टी कोणत्या गोष्टीवर तुम्हाला खूप अ, विश्वास आहे?
आश्वासन त्यांनी जेवढी दिली, तुम्ही बघा आता अं, शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांची पूर्तता त्यांनी केली व त्याच्यानंतर आपले बाबासाहेबांचा पुतळा त्याच्यासाठी सुद्धा निधी दिला आहे. तर कार्यकर्ते ज्या ज्या गोष्टीला निधी मागू राहिले त्या त्या गोष्टीला त्यांनी निधी पूर्ण दिलेलं आहे, समाधान झालेलं आहे कुठेतरी. आणि भवि भविष्यात या गावाला जर उज्ज्वल भविष्य जर बघायचं असेल तर त्यांच्या छत्रछायेखाली जर राहिले तर निश्चितच मला असं वाटतं की भवितव्य चांगलं राहील.
तर या सगळ्या गोष्टींसाठी सत्तांतर व्हायलाच पाहिजे या मताची तुम्ही आहात.
शंभर टक्के सत्तांतर व्हायला पाहिजे आणि एक लाख टक्के होणार आहे सत्तांतर.
अ, तर आपण आता जाणून घेतलं की जर इथल्या परिस्थितीला जर बदलायचं असेल तर सत्तांतर होणं खूप गरजेचं आहे आणि श्रीरामपूरवासीय या गोष्टीच्या अगदी प- पूरक आहेत, या गोष्टीच्या मागे आहे की सत्तांतर व्हायलाच पाहिजे. आपण बघत होतात Fakt Maharashtra News. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.